शब्द घालून माझ्यावर आधीच एक प्रेशर मेंटेन केलं. त्यांनी मार्गदर्शन असा शब्द वापरला. वास्तविक मार्गदर्शन नाही, पण मी मनोगत माझं मांडेल. पवित्र राष्ट्रध्वज, सन्माननीय व्यासपीठ, येथे असणारे सगळे शिक्षक वृंद, त्याचबरोबर पालक आणि या शाळेत शिक्षण घेणारे आपण सगळे बंधू आणि भगिनींनो, आपल्या सर्वांचं मी स्वागत करतो. आपल्या सगळ्यांना आपल्या 76व्या प्रजासत्ताक दिनानिमित्त शुभेच्छा देतो. आपण सगळेजण इथं मागाशी सांगितल्यानुसार सरांनी सांगितलं मार्गदर्शन करणार. मी तर काही वक्ता नाही आणि मला असं चांगलं नेत्यासारखं भाषणही करता येत नाही, परंतु आपल्या शाळेची काही योजना आहे, त्या योजनेनुसार मला माझे दोन शब्द मांडण्याची विनंती केली आणि मी ते बोलणार आहे. आपल्याला आपल्या भारताची संस्कृती माहिती आहे. हजारो लाखो वर्षापूर्वीचा इतिहास आपल्या भारताच्या संस्कृतीचा आहे. हजारो ऋषीमुनींनी आपल्या प्राणांची आहुती देऊन आपल्या देशात नवीन नवनवीन उपक्रम, जसे की आत्ताचे वैज्ञानिक आहेत, सायंटिस्ट आहेत, अशा प्रकारे प्रयोग केले आणि काही गोष्टी समाजापुढे मांडण्याचा प्रयत्न केला. स्वाभाविकपणे हजारो वर्षाचा इतिहास आपल्याला माहिती आहे. हजारो वर्षाचा इतिहास असल्यामुळे खूप महान राजे, महान राण्या अशा होऊन गेल्या की ज्यांनी आपल्या प्राणाची आहुती देऊन आपला संस्कृती, आपला धर्म, आपला देश टिकवण्यासाठी वेगवेगळे प्रयत्न केले. त्याचबरोबर आपल्याला माहिती आहे की स्वातंत्र्यपूर्व काळात हजारो असे क्रांतिकारक होऊन गेले की ज्यांनी आपल्या जीवाची पर्वा न करता आपला देश स्वतंत्र करण्यासाठी वेगवेगळे प्रयत्न, वेगवेगळ्या गोष्टी केल्या, सहन केल्या आणि त्यातूनच आपला भारत देश आज 76वा प्रजासत्ताक दिन साजरा करत आहे.
आता आपण जर विचार केला तर ह्या 76 वर्षात भरपूर बदल घडत गेले. आपला देशाची संस्कृती आपण पाहतो, साधारणतः देशाचा जर विचार केला तर किती विविधता आहे ते आपल्याला लक्षात येईल. एका बाजूला जर असा साधारणतः 3000 ते 3200 किलोमीटर वर्गाचा आपले भारत भूभाग आहे. इथली परिस्थिती पाहिली तर काही ठिकाणी अधिक 47 डिग्री टेम्परेचर तापमान आहे, तर त्याच विरोधात दुसऱ्या टोकाकडे पाहिलं तर उणे म्हणजे -47 डिग्री तापमान आहे. राहणीमानाचा जर विचार केला तर एका बाजूला 7 कपडे अंगावर घालून म्हणजे तो ड्रेस परिधान केला जातो, तर दुसऱ्या टोकाकडे थोडा विचार केला तर नुसता एक टॉवेल झाकण्यासाठी तेवढाच एक कपडा असतो. खानपानाचा जर विचार केला तर भूपरिस्थिती वेगवेगळी असल्या कारणानं महाराष्ट्रात आपण पाहतो, आपण जिथं राहतो भात मुख्य अन्न, ज्वारी बाजरी मुख्य अन्न आहे. तेच बंगालमध्ये पाहिलं तर गोड म्हणजे रसगुल्ले मिठाई जास्त असते. तेच दिल्ली आणि ह्या भागात पाहिलं तर चाट सारखे पदार्थ जास्त आहेत. खाण्यात पण वेगवेगळी विविधता आपल्याला जाणवते. आता 33 कोटी देव आपण मानतो आपल्या देशात आहेत, जगात आहेत, आणि ते देवांना आपण दर्शन करतो, नतमस्तक होतो. परंतु त्यात पण विविधता कशी आहे लक्षात घ्या. महाराष्ट्रात जर विचार केला तर कार्तिक स्वामींचं आपण नाव ऐकलं असेल की विशेषतः महिलांनी त्रिपुरारी पौर्णिमेला आपण महाराष्ट्रामध्ये कार्तिक स्वामींचं दर्शन घेऊ शकतो. आणि तेच दक्षिणेकडे जर पाहिलं, दक्षिणेकडच्या भागात गेलो तर रोज देवांचं दर्शन म्हणजे कार्तिक स्वामींचं दर्शन घेऊ शकतात. अशा विविधतेने नटलेला आपला भारत देश आहे. पण हा भारत देश एवढ्या भाषांचा विचार केला साधारणतः तर 22 मुख्य भाषा आपल्या भारत देशात आहेत. आणि ज्या बोली म्हणजे बोलतो आपण, लिहिल्या जात नाहीत, अशा 200 पेक्षा जास्त भाषा ह्या आपल्या भारत देशात आहेत. असं आपल्या भारत देशाचं वेगळं अनन्यसाधारण महत्व आहे. तरी पण आपण एका धाग्याने एकत्र बांधलेलो गेलो आहोत, तो रेशमी धागा म्हणजे हिंदुत्व. त्याच्यामुळे आपण सगळे एकसंध आहोत.
आपल्याला माहिती आहे की भारत देशापेक्षाही महान मोठी राष्ट्र होऊन गेली. त्यात आपण इतिहासात कधी अभ्यास केला असेल, ग्रीक संस्कृती असेल, रोम संस्कृती असेल, महाबलाढ्य राज्य अशी जगात होऊन गेली, पण त्यांचा अस्त झाला, ती नामशेष झाली, संपून गेली. भारत देश असं नाही झालं. भारत देश अजून एकदम चांगल्या स्थितीत, चांगल्या अजून पुढे पुढे सरकत आहे. त्याचं मुख्य कारण म्हणजे त्या अन्य देशांमध्ये ग्रीक असेल, रोम असेल, तिथं हिंदुत्व असा रेशमी धागा बांधून ठेवणारा नव्हता जो की आपल्या भारत देशात आहे. असा आपल्या भारत देशाची स्थिती आहे. आता आपण पाहतो की खूप ऐकत आहोत की मगाशी काही गोष्टींचा उल्लेख पण झालाय, काय स्थिती होती आणि कुठे आपण चाललेलो आहोत. आता आपण भारत देश महासत्ताच्या दिशेने वाटचाल करत चाललेला आहे. त्याचा जर विचार केला तर देश महासत्ता होतो म्हणजे काय, मार्गदर्शन करतो, इतर देशांना मार्गदर्शन करतो, वाट दाखवतो, म्हणजेच महासत्ता होत. आता नुसता देश महासत्ता होतो म्हणजे काय होतंय, तर त्यातले मला असं वाटतं की त्यातले मुख्य कारण असेल महासत्ता होण्याचं, तर त्यात असणारे नागरिक, त्यात असणारा समुदाय, माणसे, हा सगळा मला असं वाटतं. आता देश जर महासत्ताक होण्याच्या दिशेने वाटचाल करतोय, त्यातले नागरिक चांगले असले पाहिजेत, कर्तृत्ववान असले पाहिजेत, काम करणारे असले पाहिजेत, सगळ्यांना मिळून मिसळून राहणारे असले पाहिजेत, आपल्या बरोबर आपल्या देशाचा विचार करणारे असले पाहिजेत. अशा प्रकारे जर असणारे नागरिक असतील तर तो देश प्रगती पथाकडे चालतो असं मला वाटतं. याचा जर आपण थोडासा विचार केला तर मला असं वाटतं आपण सगळे शाळकरी विद्यार्थी आहोत. भविष्यात देश पुढे नेण्यासाठी आपणच तिथं जाणार आहोत. आज आपण जरी शाळेत शिकत असलो तरी भविष्यातले जाणकार नागरिक आपण सगळेजण असणार आहोत. म्हणून मला असं वाटतं काही पाच गुण भरपूर असतात प्रत्येकांमध्ये, पण प्रामुख्यानं मला जे जाणवलं त्यात मी पाच गुणांचा विचार आपल्या पुढे मांडतो. मला असं वाटतं हे जर पाच गुण असतील तर चांगला व्यक्ती निर्माण होऊ शकतो आणि तो देशाला प्रगतीपथावर नेऊ शकतो. त्यातला पहिला गुण म्हणजे शक्ती. आपण जर विचार केला तर शक्ती करण्यासाठी काय करावं लागतं, जे आपण सगळे करत असू, पहाटे लवकर उठणं, उठल्यानंतर व्यायाम करणं, योगासनं करणं, सूर्यनमस्कार करणं, ह्या वेगवेगळ्या गोष्टींच्या माध्यमातून आपल्या शरीर मजबूत करणं. व्यायाम केल्याने शक्ती निर्माण होते आणि शक्तीने म्हणजे जेव्हा व्यायाम करतो आपल्या शरीरातील नसा नसा प्रसरण पावतात, रक्तविसरण चांगलं होतं, बुद्धी तल्लख होते. तेव्हा तेव्हा पार्वती मातेने म्हणजेच शक्तीने विविध प्रकारची रूपं घेतली आणि त्या असुरांचा नायनाट केला. मग त्याच्यात ते काली माता असेल, वनदेवी असेल, वीरभद्राई माता असेल, अशा वेगवेगळ्या देवींचा आपण विचार करू शकतो. त्या पार्वतीचाच एक भाग रूप असल्यासारखे आहे. प्रभू श्री रामचंद्रांना मदत करण्यासाठी जेव्हा युद्ध चाललं होतं तेव्हा संजीवनी जी वनस्पती होती ती आणण्याची ताकद माहीत नसताना बजरंगबलींना, तर ती न्यायची कशी, तर त्यांच्या शक्तीच्या जोरावर त्यांनी अख्खा तो संजीवनी पर्वत उचलला आणि तो आणला होता आणि त्यातनं ती संजीवनी जडीबुटी शोधून काढली. आणि अशाच युद्धात भीम किंवा त्या भीमांचा मुलगा घटोत्कच आपल्याला माहिती आहे, जो एवढी सगळं अपार ताकद होती, शक्ती होती आणि ह्या शक्तीच्या जोरावर धर्माच्या बाजूने युद्ध करत होता. म्हणून शक्ती हा गुण विकसित झाला पाहिजे, त्यासाठी आपण प्रयत्न केले पाहिजे असं मला वाटतं. दुसरा मला गुण जो वाटतो आपण जो डेव्हलप केला पाहिजे तो म्हणजे बुद्धी. आता बुद्धी म्हणजे काय, तर आपल्या डोक्याला चालना देणं, वाचन करणं, अभ्यास करणं, आपल्या डोक्याची क्षमता वाढवणं. त्याच्यासाठी आपण काय काय करतो? काही संस्कृत पठन करतो का? संस्कृतचे उच्चार केल्याने आपल्याला उच्चारांनी फरक पडतो आणि त्यातनं बुद्धी तल्लख होऊ शकते. वारंवार वाचन करतो का? अन्य गोष्टींची माहिती घेतो का? अशा प्रकारे आपण वागलं पाहिजे. आज मग मी सत्कार केले आपण सगळ्यांनी मिळून काही जणांचे. या सत्कारात कसे सत्कार झाले, तर त्यांनी काहीतरी विशेष प्रावीण्य मिळवलं आणि त्या विशेष प्रावीण्य मिळवल्यामुळे सत्कार झाले. तर त्याचं एक मोजमाप ठरलं गेलं. जर आर्यभट्टांनी शून्याचा शोध लावला नसता तर आज मोजमाप ठरवायची पद्धत असती का? तर स्वाभाविक नसती. तो शून्याचा शोध लावला, गिणतीचा त्याच्यामुळे शोध लागला, आकड्यांचा शोध लागला. ते म्हणजे काय, तर मिसाईल मॅन माहिती आहे आपल्या सगळ्यांना. त्यांचं कुणी वाचलं असेल तर आपल्या लक्षात येईल. डॉक्टर APJ Abdul कलामांना मिलिटरीमध्ये भरती व्हायचं होतं पण ते शक्य नाही झालं. गेले मिलिटरीसाठी, परीक्षा दिली, पण ते त्यात पास होऊ शकले नाही, त्यात भरती होऊ शकले नाही. म्हणून त्यांनी सगळं सोडून दिलं का? तर नाही. त्यांनी मनाशी ठरवलं, नाही, मला ह्या देशाचीच सेवा करायची आहे आणि त्याच्यासाठीच मला समर्पण करायचं आहे. त्यांनी रात्रीचा दिवस केला, खूप खूप अभ्यास केला. अगदी आपण ऐकलं असेल, वाचलं असेल की रस्त्यावरच्या दिव्याच्या लाईटी खाली त्यांनी अभ्यास केला आणि त्यातनं त्यांनी एक मोठे सायंटिस्ट झाले की ज्यांनी भारताला मोठं मिसाईल दिलं गेलं त्यांच्यामार्फत, म्हणून त्यांना आपण मिसाईल मॅन म्हणतो. म्हणजे साहस, दम, आपल्यात साहस हवंय. साहस असल्याशिवाय आपण काही करू शकत नाही. आज विचार करा, आज जसे स्पर्धेला गेले तसे काही लेखी परीक्षा पण असतात. खूप विद्यार्थी आपल्या इथं असे असतील की स्पर्धा परीक्षा असतात, त्यात स्वतःहून भाग घेतात. काहीतरी चॅलेंज स्वीकारण्याची ते ताकद असते आणि ते चॅलेंज स्वीकारतात, घेतात, परीक्षा भाग घेतात, खेळात भाग घेतात आणि मग त्यातनं काहीतरी चांगलं निघतं. हे मनात साहस असल्याशिवाय आपण असं चॅलेंज स्वीकारू शकत नाही. त्यामुळे चॅलेंज स्वीकारली पाहिजे, त्यातनं साहस निर्माण होतो. कित्तूरच्या राणी चन्नम्मा देवी होत्या. ह्या पहिल्या महिला अशा होत्या की ज्यांनी इंग्रजांविरुद्ध बंड केला आणि त्या बंड करून त्यांनी त्यांना इंग्रजांना सळो की पळो केलं होतं. त्याचबरोबर मला दुसरं उदाहरण असं वाटतं, आपले श्री छत्रपती शिवाजी महाराज बारीक वयाचा असताना रायरेश्वरावर जाऊन स्वतःच्या हाताची करंगळी कापून सगळ्यांना बरोबर घेऊन स्वराज्याची शपथ तेव्हा घेतली होती आणि त्याच्यानंतर त्यांनी स्वराज्यासाठी प्रयत्नपूर्वक कार्य केलं. आपण त्यातलं एक वाक्य होतं, आपल्याला माहिती आहे, अगर न होते शेर शिवाजी तो सुन्नत सबकी होती, आजची परिस्थिती वेगळी असती. हे साहसाने घडू शकलं. गुण सांगावास वाटतो तो म्हणजे सामूहिकता, एकत्रितपणा. आपण बघतो, आपण कोणतरी एका गावात आलाय, कोण दुसऱ्या तालुक्यात आलाय, कोण दुसऱ्या राज्यात आलाय, पण नाही, इथं राहताना आपण सगळेजण एकत्र राहतो, बंधुभावाने राहतो, भेदभाव न करता राहतो, वागतो. असंच राहिलं पाहिजे. अशा सामूहिकतेचा विचार केला तर हे हाताचं एक उदाहरण आपल्याला माहिती आहे. एक बोट काय करू शकत नाही, पण मुठ्ठी केली, पाची बोटं एकत्र केली तर ती मुठ्ठी होती, बुक्की होती आणि त्याचा ठोसा माहिती आहे सगळ्यांना कसा लागू शकतो. त्यामुळं सामूहिकता असणं किती गरजेचं आहे फार आपल्याला माहिती. त्याचं एक उदाहरण मला चांगलं लक्षात येतं.
ते म्हणजे श्री भगवान बिरसा मुंडा. आपल्याला आपण ऐकलं असेल, माहिती घेतली असेल की भगवान बिरसा मुंडांनी काय केलं, तर स्वातंत्र्यपूर्व काळात जो इंग्रजांनी अत्याचार लावला होता, काही कर लादला होता, अकारण अवास्तव कर लागला होता, त्याच्या विरुद्ध बंड करून आपल्या समाजातील सगळ्यांना एकत्र आणलं, एकत्र केलं आणि इंग्रजांना कडवी झुंज दिली. समाजाचे ते त्यांनी सगळ्यांना एकत्र केलं. इंग्रज जे कर गोळा करायचे, आपलं सगळं लुटपाट करायचे, अशी लुटपाट केलेले खजिना तो गनिमी काव्याने आणायचे, म्हणजे युद्ध करून, आणि तो सगळ्या समाजात वितरित करायचे, पुन्हा एकदा सगळ्यांना द्यायचे. त्यांना तेव्हाचे गनिमी कावा, त्यांना एक वेगळं नाव होतं, ते नाव माझ्या डोक्यात येईना, मी तुम्हाला सांगेल नंतर. तर ते अशा प्रकारे सामूहिकता, एकत्रितपणा असेल तर आपण काही चांगली गोष्ट करू शकतो. आणि पाचवा मला असा जो गुण वाटतो तो म्हणजे अनुशासन, शिस्त. ती आपण नेहमीच त्याच्याशी वागलो पाहिजे. अनुशासन, शिस्तीत आपण मगाशी एक परेड गेली, संचलन झालं, त्यात पाहायला एकदम छान वाटलं. सगळेजण शिस्तीत चालत होते, घोष एका ठिकाणी वाजत होता, सगळ्यांचे हात जुळत होते, पाय जुळत होते, नजरा कडक होत्या, सगळे नाकासमोर बघत चालत होते, एकदम छान शिस्तीत. तसाच तो आपण केलेला सामुदायिक व्यायाम प्रकार इतका छान की जसं काही असं वाटतंय की तुम्ही कदाचित 26 जानेवारीच्या दिवसानिमित्त याची प्रॅक्टिस केली असावी, पण दिसताना चित्र असं दिसतंय की रोज उठून आपण याचं सातत्य आपल्यात आहे, आपण रोज उठून व्यायाम योग करतायत का काय, कुणाचंच काही चुकत नव्हतं, असं एकदम छान चित्र दिसत होतं. मला आजपर्यंत पुढं बसून समोर बघायची सवय, आज पहिल्यांदाच पुढं बसून म्हणजे समोर बसून पुढचं पाहतोय, त्यामुळं ते एकदमच अप्रतिम मला जाणवलं. मी पण संघाचा स्वयंसेवक आहे, तिथं शिस्त अनुशासन असतं, तर त्याच्यामुळे मला लगेच लक्षात आलं की इथं काय शेवटी कसं आहे ना की पावलं जुळली ना की मनं जुळतात, आणि मनं जुळली की एकत्रितपणा येतो, आपण काही करू शकतो असं. तर अशा प्रकारे आपण जर विचार केला की अनुशासनाचा, आपण ह्या शाळेत राहतो, शाळेत शिकतो, आपण काय केलं पाहिजे, आपण अनुशासनात राहिलं पाहिजे. ठरलेल्या वेळेला ठरलेली गोष्ट करणं म्हणजे अनुशासन. आपल्याला उठायचा टाइम दिला असेल, आपल्याला अभ्यासाचा टाइम दिला असेल, आपल्याला शाळा शिकण्यासाठी म्हणजे वर्गात बसण्यासाठीचा टाइम, हे जे ज्या ज्या गोष्टी ज्या शिक्षकांनी आपल्यासमोर मांडल्यात, सांगितल्यात, त्या प्रकारे वागणं म्हणजे अनुशासन.
त्याचबरोबर आपले वास्तू आहेत, बेंच बाकडे असतात. मी पण शाळेचा विद्यार्थी होऊन गेलोय. विद्यार्थी कसे वागतात आपल्याला माहिती आहे, पण त्या वास्तू, त्या वस्तू व्यवस्थित राहणे किंवा व्यवस्थित ठेवणे ही अनुशासनाचाच एक भाग आहे. अशा प्रकारे जर आपण विचार केला, शिस्तीत राहिलो तर चांगलं काही घडू शकतं. त्यातलं एक उदाहरण म्हणजे दादोजी कोंडदेव यांचं. शिवाजी महाराजांना दादोजी कोंडदेव शिक्षा देत होते, म्हणजे शिक्षण देत होते. असंच एकदा स्वराज्याच्या बागेतनं जात असताना अमराईमधला एक आंबा खाली पडला होता की जो दादोजी कोंडदेव यांनी उचलला आणि तो घेऊन गेले. दरबारात गेल्यानंतर त्यांच्या लक्षात आलं की अरे नाही, ही स्वराज्याची संपत्ती आहे. भले भरपूर आंबे आहेत, ते वाया जातील, पण हे स्वराज्याचं, हे माझं नाहीये, हे देशाचं आहे. पण तरी पण मी माझं हक्काचं नसताना मी ते उचललं, मी पाप केलं, मी अनुशासन मोडलं. मी अनुशासन मोडलं तर त्याचं प्रायश्चित्त त्यांनी काय केलं, ज्या हाताने आंबा उचलला त्या हाताच्या शर्टाची बाही काही दिवस काढून ठेवली आणि तसेच ते दरबारात येऊ लागले. हे म्हणजे शिक्षेचं प्रायश्चित्त, अनुशासन. असं आपण सगळ्यांनी स्वयं अनुशासित असलं पाहिजे. या प्रकारे जर हे साधारणतः 5 गुणांचा विचार केला तर मी मागाशी बोलल्याप्रमाणे हजारो लाखो जणांनी आपल्या प्राणांची आहुती वाहिली. त्यात तरुण तरुणी आहेत, प्रौढ आहेत, राजे महाराजे आहेत, ऋषी मुनी आहेत, क्रांतिकारक आहेत. पण आज ती स्थिती नव्हती, तेव्हा ती स्थितीची गरज होती. आज या देशासाठी जगण्याची गरज आहे आणि असं चांगलं नागरिक बनून जगण्याची गरज आहे. आज जर आपण चांगले वागलो, ह्या 4 मुद्द्या 5 मुद्द्यांच्या गोष्टींचा विचार केला तर आपण चांगले नागरिक तर स्वाभाविकपणे घडूच. चांगले नागरिक बनलो तर देश महासत्ताक व्हायला वेळ लागणार नाही, कारण की भविष्य आपल्या हातात आहे. आपण थोडा जर विचार केला तर स्वाभाविकपणे मी तुमच्याशी सगळ्यांशी चर्चा करतो, शिक्षक वर्ग पण इथं आहेत किंवा पालक पण असतात. आता बारीक अवस्थेत आपण असल्यानंतर आपल्याला बघतो की घरी असलं की आई वडील सारखं काही ना काहीतरी शिकवत असतात, काही ना काहीतरी सांगत असतात, टोचत असतात, हे नको करू, ते नको करू, असं कर, तसं कर. त्याचबरोबर आता आपण जसे शाळेत आहोत तर शिक्षक पण आपल्याला सारखे चिडत असतात. कधी कधी एखाद्या छडीचा फटका पण बसतो, कधी कधी ओरडत असतात, कधी कधी गोल मैदानाला राऊंड मारण्यासाठी सांगतात.
तर शिक्षा देत असतात. ते काय त्यांच्या मनातनं करत असतात का? नाही. त्यांची भूमिका एकच असते, ती म्हणजे आपले हे जे विद्यार्थी आहेत ना, हे देशाचे चांगले नागरिक व्हावेत, यांच्याकडनं चांगल्या गोष्टी घडाव्यात. मी आज जसा आलो ना ध्वजवंदनाला, तसा हा प्रत्येक व्यक्ती जेव्हा इथं येईल ना ध्वजवंदनाला, तेव्हा त्या शिक्षकांच्या मनात एकदम भरून भरून त्यांनी जे कष्ट केलंय त्याचं चीज त्यांना झाल्यासारखं वाटेल. शिक्षक आहेत ना नारळासारखे असतात, लक्षात घ्या. नारळ बाहेरनं कठीण असतो दिसायला, आतनं गोड पाणी असतं आणि मलईदार खोबरं असतं. तसंच शिक्षकांचं हृदय असतं. अशा प्रकारे आपण आपल्या शिक्षकांकडे पाहिलं पाहिजे, त्यांच्याकडे बघितलं पाहिजे. आणि ते जे हे करतात ना, हे त्रास देणं आपल्याला वाटतं, त्याच्या मागची भूमिका काय? आपण इथं सगळे शेती करतो आहोत. आपल्याला माहिती आहे की आता ही जमीन आहे, इथं डायरेक्ट बी लावलं तर ते रोप येईल का? तर नाही ना. स्वाभाविक त्या शेतीत, त्या जमिनीत नक्की येईल. काय येईल? तर शेती करताना आपण जर बघितलं तर पहिलं नांगर फिरवतात, जमीन उलटी करतात, म्हणजे उलटी पालटी अशी करून घेतात. त्यानंतर ते कल्टिवेटर करून बारीक करून घेतात, उन्हाचा ताप देतात, म्हणजे ऊन बरेच दिवस अशी ती प्रोसेस चालते. त्याच्यानंतर काही खत टाकून त्या खतांचं त्याच्यात मुरून देतात आणि अशी मशागत करतात, सुपीकता जमिनीमध्ये आणतात. जमिनीत जर सुपीकता आणली ना, तुम्ही बी कशाचंही लावा, पीक चांगलंच येणार आहे, याचं लक्षात ठेवा. म्हणून शिक्षक आपली मशागत करतात हे लक्षात ठेवा. अशा प्रकारे आपला समाज, आपले शिक्षक, गुरुबद्दल आपण आदर ठेवला पाहिजे, आपल्या देशाबद्दल आपण आदर ठेवला पाहिजे. शेवटचं वाक्य सांगतो आणि मी थांबतो. सगळ्यांनी आजपर्यंत बघितलंय की जो स्वतःसाठी जगतो त्याला कोण ओळखत नाही, पण जो स्वतःबरोबर समाजासाठी, सगळ्यांसाठी, देशासाठी जगतो तो अमर राहतो. भारत माता की जय.